नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र राज्य उद्योग व्यवसाय आघाडीवर आहे. लघु उद्योजक व उद्योजकांना पाठबळ देण्यासाठी तसेच सोप्या आणि कमी व्याजदराच्या योजनेतील त्यांना माहिती व्हावी या उद्देशाने सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या वतीनं देशभरामध्ये उद्योजकता उद्यम कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. उद्योजक हा देशाचा आर्थिक व्यवस्थेचा कणा आहे. त्या कण्याला आर्थिक मजबूती देण्यासाठी सेंट्रल बँक ऑफ इंडिया कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या डेप्युटी झोनल हेड पुणे आशा कोटस्थाने यांनी केले. सुपा MIDC येथे सेंट्रल बँक ऑफ इंडिया अहिल्यानगरच्या वतीनं आयोजित MSME व उद्योजकता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी आशा कोटस्थाने बोलत होत्या. यावेळी प्रादेशिक अधिकारी MIDCचे गणेश राठोड, जिल्हा अग्रणी बँकेचे अधिकारी आशिष नवले, उद्योजक सचिन आवटी, संग्राम सारडा, चार्टर्ड अकाउंटंट कौस्तुभ काकडे, DIC अधिकारी खलील हवलदार, बाळासाहेब मोंडे, रवींद्र चिपळूणकर, हेमंत चोप्रा आदींसह परिसरातील उद्योजक व लघु उद्योजक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी Asha Kotasthane, Deputy Zonal Head, Central Bank of India. आज मी सुपा MIDCतून आपल्याशी संपर्क साधते आहे. सुपा MIDCमध्ये आम्ही लघु उद्योजकांसाठी एक क्रेडिट आउटरीच कार्यक्रमाची आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही लघु उद्योजकांना आमच्या बँकेचे जे अतिशय सोप्या आणि कमी व्याजदराच्या ऋण योजना आहेत त्यांची इथे माहिती देणार आहोत. या योजना आहेत Cent GST, Cent Hotel, Cent CA, Cent Sanjeevani, Cent Business वाहन लोन इत्यादी इत्यादी. लघु उद्योजक हे या देशाच्या आर्थिक व्यवस्थेचा कणा आहे आणि या कण्याला आर्थिक मजबूती देण्यासाठी सेंट्रल बँक ऑफ इंडिया कटिबद्ध आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियानी आज रोजी संपूर्ण भारतभर हा क्रेडिट आउटरीच कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि याच्यामध्ये आम्ही करोडोंचे ऋण वाटपही करणार आहोत, शिवाय इन प्रिन्सिपल अप्रुव्हल देणार आहोत आणि जास्तीत जास्त उद्योजकांपर्यंत पोचून जनजागृती करण्याचा आमचा उद्देश आहे. याच शृंखलेमध्ये गेल्या आठवड्यात आम्ही जो बळीराजा आहे त्याच्यासाठी असाच क्रेडिट आउटरीच कार्यक्रम अहिल्यानगरमध्ये आयोजित केला होता आणि त्यामध्ये मला सांगण्यास आनंद होतो की आम्ही 12 कोटींचं केवळ अहिल्यानगर परिसरामध्ये बळीराजाला, शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलेलं आहे. शेतीपूरक उद्योग आणि लघु उद्योजक यांच्या गरजांची सेंट्रल बँकेला पूर्णपणे माहिती आहे आणि सेंट्रल बँक ऑफ इंडियाकडे सर्वांच्या सोयीसाठी चांगल्या ऋण योजना आहेत.
या शिबिरांमध्ये आम्ही आपकी पूंजी आपका अधिकार हे जे सरकारचं एक अतिशय चांगल्या पद्धतीचं जे उपक्रम आहे ते उपक्रमही आम्ही इथे देतो आहे, की काही लोक जे आपलं डिपॉझिट बँकेत आहे हे विसरली आहेत, तर त्यांनासुद्धा आम्ही इथे बोलावून त्यांच्या डिपॉझिट्सची माहिती देतो आहे आणि ती राशी आम्ही त्यांच्यापर्यंत पोचवतो आहे. याचसोबत आम्ही जे सोशल सिक्युरिटी स्कीम्स आहेत, जे सामाजिक सुरक्षितता योजना आहे, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना, अटल पेन्शन योजना यांचंही वाटप या मेळाव्यात करणार आहोत. धन्यवाद.
Ganesh Rathod, Deputy Collector and Regional Officer for MIDC from Maharashtra State Government. आज इथे सुप्या येथे MSME म्हणजे जे लघुउद्योजक आहे त्यांच्यासाठी सेंट्रल बँक ऑफ इंडियाने जो काही कॅम्प आयोजित केलेला आहे. आपल्याला माहीत असेल की एकंदरीत महाराष्ट्र राज्याची औद्योगिक प्रगती ही फार चांगल्या गतीने सुरू आहे आणि त्याचाच भाग म्हणून सुपा येथे देखील मोठ्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे उद्योजक येत आहेत आणि या उद्योजकांना निश्चितच आपल्या जे बँकिंग सेक्टर आहे त्यांचा पूर्ण हातभार आहे आणि त्याचाच एक परिपाक म्हणून सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांनी एक अत्यंत चांगला असा उपक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि त्या अंतर्गत त्यांनी इथे जे लघुउद्योजक आहे यांना संपूर्ण माहिती देऊन त्यांना कर्ज प्रक्रिया याबाबतची सगळी माहिती देऊन त्यांना पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे आणि अशा प्रकारचे भविष्यात देखील असे कॅम्प त्यांनी घ्यावे आणि त्यांच्या या चांगल्या कार्याला आम्ही प्रशासनातर्फे शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.